नमस्कार, आज आपण स्वराज्यनिष्ठ बाजीप्रभू देशपांडे यांची माहिती पाहणार आहोत. बाजीप्रभू यांनी पावनखिंडीच्या युद्धात आपले प्राण गमावून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्राणांचे रक्षण कसे केले हे आपण पाहणार आहोत. लाख गेले तरी चालेल पण लाखाचा जाऊ नयेत. 1615मध्ये शिंद भोर महाराष्ट्र येथे बाजीप्रभू देशपांडे यांचा जन्म झाला होता. चंद्रसेनी कायस्थ प्रभू ब्राह्मण परिवार येथे जन्मलेले बाजीप्रभू देशपांडे एक वीर योद्धा होते. 20-20 तास कार्य करायचे. बाजीप्रभू रामजींसाठी जसे हनुमान होते तसे शिवबांसाठी बाजीप्रभू होते. मराठा इतिहासात यांचं योगदान अविस्मरणीय आहे. राष्ट्रभक्ती आणि आपले शिवबांसाठी प्राण देण्यापूर्वी त्यांनी एकदाही विचार केला नाही आणि आपले कर्तव्य पूर्ण केले. जुलै 1660 पन्हाळ्याच्या किल्ल्यात जेथे शिवबा राहत होते तेथे आदिलशाही जनरल सिद्धी जोहर यांनी वेढा घातला. शिवरायांना सुरक्षित विशालगड पोहोचवायला शिवबा आणि बाजीप्रभू यांनी मंत्रणा केली. त्यांनी सिद्धी जोहरला आत्मसमर्पण करायची माहिती दिली. सिद्धी जोहरचे लक्ष विचलित करण्यासाठी त्यांच्यामधूनच एक शिवा काशीद यांना शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत पाठवण्यात आले. सिद्धी जोहर हे लक्षात येईपर्यंत शिवबांचं रूप धारण करून शिवा काशीद यांना पाठवले. तोपर्यंत शिवबा, बाजीप्रभू आणि त्यांच्यासोबत 600 सैनिक वेगळ्या मार्गाने निघाले. जोहरच्या डोळ्यात धूळ उडवण्याचा हा प्रयास जास्त वेळ टिकला नाही. हे प्रकरण समजल्यावर त्याने शिवा काशीदला ठार मारले. शिवा काशीद यांनी स्वतःच्या प्राणाचे बलिदान देऊन आपला योगदान दिले. पण आता सिद्धी जोहर रागात आल्याने त्याने शिवबांवर आक्रमण करण्यासाठी सिद्धी मसूद ह्याला पाठवला. सिद्धी जोहरने सिद्धी मसूदला पाठवल्याची माहिती मिळताच बाजीप्रभू यांनी शिवरायांना पुढे प्रस्थान करण्याचा आग्रह केला. पण शिवराय येथे सहमत नव्हते. त्यांनी बाजीप्रभूंचा साथ देण्याची गोष्ट केली, पण बाजीप्रभूंनी त्यांना स्वराज्याला हवी त्यांची गरज समजावून सांगून तेथून जाण्यासाठी राजी केले. शिवबा निघताना बाजीप्रभूंना म्हणाले की आम्ही विशाळगड पोहोचून 3 तोफेचे गोळे सोडू आणि हा संदेश मिळताच तुम्ही पण विशाळगडाला निघा. इतकं सांगून शिवबा विशाळगडासाठी निघाले. 600 सैनिकांच्या दलामधून 300 शिवबांसोबत विशाळगडाला निघाले आणि इकडे शूरवीर बाजीप्रभू 300 मराठा सैनिकांबरोबर सिद्धीचे 1000 सैनिकांशी युद्ध करायला, सिद्धीचे 1 लाख सैनिकांशी युद्ध करायला उभे होते. युद्ध घोडखिंडीत पावनखिंडीत सुरू झाले आणि 300 वीर मराठा सैनिकांनी सिंहगर्जना करून सिद्धीच्या सैनिकावर हल्ला केला. शरीराचा कोणताही अवयव असा नव्हता जिथे बाजीप्रभूंना जखम झाली नसावी, पण त्यांना कसलेही भान नव्हतं. केवळ महाराज विशाळगडावर सुखरूप पोहोचले याचा इशारा देणाऱ्या तोफांच्या आवाजाकडे त्यांचे कान होते. इकडे विशाळगडावर सरदार सूर्यराव सुर्वे आणि जसवंतराव दळवी यांचा आधिपत्य होता. युद्धानंतर आणि संघर्षानंतर शिवबा विशाळगड पोहोचले.
तोपर्यंत प्रभू प्राणांची बाजी लावून लढत होते. तोफेचे आवाज ऐकल्यावर त्यांनी प्राण सोडले. ही घटना 13 जुलै 1660 रोजी घडली. 18 तास निरंतर युद्ध करत बाजीप्रभू मातृभूमीला समर्पित होऊन गेले. आपले रायांची सुरक्षेसाठी बाजीप्रभू आणि शिवा काशीद यांनी स्वतःचे प्राण गमावले आणि इतिहासात अमर झाले. यांच्या मृत्यूनंतर घोडखिंड याचे नाव बदलून पावनखिंड केले, कारण बाजीप्रभू आणि त्यांच्यासारख्या अखंड योद्ध्यांच्या बलिदानाने ती भूमी पावन होऊन गेली होती.